अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. सर्व स्वामी भक्तांना आणि शिवभक्तांना स्वामी कृपा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये रुद्र अभिषेक कसा करायचा, रुद्र अध्याय कसा, रुद्र अध्यायाची सेवा कशी करायची हे आपण पाहिले होते. ज्यांना माहिती नसेल तर त्याच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. तर आज आपण पंचामृताने रुद्र अभिषेक कसा करायचा ही साधी सोपी पद्धत जाणून घ्या. सोप्या पद्धतीने कमीत कमी साधनसामग्रीमध्ये रुद्र अभिषेक करण्यासाठी तुम्हाला लागेल एक लोटा जल. पाण्याने अभिषेक करण्याचे भरपूर महत्त्व आहे. त्यानंतर पंचामृताचे ताट तुम्ही तयार करून घ्यायचे आहे. त्यामध्ये कच्चे दूध, तापवलेले दूध घ्यायचे नाही. कच्चे दूध, दही, तूप, मध आणि साखर हे यांनी बनतं पंचामृत. तर अशा प्रकारे पंचामृताचे तुम्ही तयारी करून घ्यायची आहे. आणि मग यानंतर आपण रुद्राभिषेक कसा करायचा ते पाहूया. रुद्राभिषेकची सेवा करून घेऊया. तर अशा प्रकारे सगळ्यात आधी तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्या. सर्वप्रथम आपण गणपतीचे स्मरण करूया. गणपतीचे स्मरण करण्यासाठी आपण पहिल्यांदा त्यांना विनंती करू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. जसे रुद्र अध्यायाचे सेवा आहे, पाठ आहे, ज्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये रुद्र सेवा केल्यानंतर, रुद्र पठण केल्यानंतर तुम्हाला त्याचे फल प्राप्त होते, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक केल्याने देखील तुम्हाला सुखसंपत्ती, आरोग्य लाभू शकते आणि तुमच्या जीवनामध्ये असलेले संकट, बाधा दूर होणार. ग्रहदोष, वास्तुदोष, त्यानंतर वाद, कलह, व्यसन या सर्व किंवा वाईट शक्तींचा त्रास ते सर्व जाऊन तुम्हाला सुखसमृद्धी लाभेल. तर चला मग आपण सुरुवात करूया. ऑलरेडी श्री गणेशाचं स्मरण करून झालेलं आहे. तर आपण इथे सर्वात आधी पाण्याने अभिषेक करून घेऊया. पाण्याने अभिषेक करताना म्हणायचा मंत्र आहे, ओम नमः शिवाय शुद्धोदक जलम समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक जलम समर्पयामि. अशा प्रकारे 3दा तुम्ही पाण्याने किंवा शुद्ध जलाने अभिषेक करून घ्या. त्यानंतर दूध, कच्चे दुधाने आपण अभिषेक करून घेऊया. दुधाने अभिषेक करताना जो मंत्र म्हणायचा असतो तो असा आहे. ओम नमः शिवाय पयं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय पयं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय पयं स्नानं समर्पयामि. असे 3 किंवा 11 वेळेस तुम्ही दुधाने अभिषेक घालून घ्यायचा असतो आणि त्यानंतर परत शुद्ध पाण्याने अभिषेक करून घेताना म्हणायचं असतं ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दुधाने अभिषेक केल्यानंतर या ठिकाणी दही आहे, दहीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा असतो. त्याच्यासाठी जो मंत्र म्हणायचा असतो, मंत्र जे आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देण्याचा प्रयत्न करेन, जर जमलंच तर तुम्ही ते लिहून घेऊ शकता किंवा पाहू शकता. तर दह्याचा अभिषेक करत असताना म्हणायचं आहे ओम नमः शिवाय दधीं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय दधीं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय दधीं स्नानं समर्पयामि. त्यानंतर परत पाण्याने ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दूध दही झाल्यानंतर या ठिकाणी मधाने आपण अभिषेक करून घ्यायचा असतो. मधाने अभिषेक करत असताना म्हणायचा मंत्र आहे ओम नमः शिवाय मधु स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय मधुं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय मधुं स्नानं समर्पयामि.
त्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक जलं स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दूध, दही, मध झाल्यानंतर तूप, तुपाने अभिषेक करायचा असतो. तूप घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय, सॉरी, ओम नमः शिवाय घृतं स्नानं समर्पयामि. तुपाला घृत म्हटलं जातं. ओम नमः शिवाय घृतं स्नानं समर्पयामि. दूध, दही, तूप आणि मध असा त्याचा एकानंतर एक सिक्वेन्स असतो. त्यानंतर परत जल. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आणि त्यानंतर साखर. साखरेला आपण हाताने सुद्धा वाहू शकतो. तर साखरेला शर्करा म्हणतात. तर त्याचा मंत्र आहे ओम नमः शिवाय शर्करा स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शर्करा स्नानं समर्पयामि. ओम नमः शिवाय शर्करा स्नानं समर्पयामि. आणि परत एकदा पाण्याने अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय शुद्धोदक जलं समर्पयामि. ओम नमः शिवाय शुद्धोदक जलं समर्पयामि. अशा प्रकारे पंचामृताने महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता. महादेवाच्या पिंडीवर अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर महादेवाच्या पिंडीला स्वच्छ अशा नॅपकिनने पुसून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे पंचामृताने जो आपण अभिषेक घातलेला आहे शिवलिंगाला, शिवपिंडाला, तर पंचामृताने घातलेला जो अभिषेक आहे तो तुम्ही एका स्वच्छ भांड्यामध्ये काढून घ्या. याला हे जे पवित्र तीर्थ बनलेलं आहे ते तीर्थ घरातील सर्व लोकांना प्राशन करायला द्यायचे आहे. या तीर्थामध्ये खूप पॉझिटिव्हिटी आहे, खूप अनन्यसाधारण अशी शक्ती असते. या तीर्थामुळे घरामधील नकारात्मकता जाऊन सकारात्मकतेचा वास होणार आहे, पॉझिटिव्हिटी येणार आहे. आणि जर काही ग्रहदोष, वास्तुदोष, पीडा असेल, वाईट शक्तीचा त्रास असेल तर तो निघून जाईल. निरोगी व्यक्तींसाठी हे तीर्थ सर्वोत्तम असे कार्य करते. यानंतर आपण तामन असे ताट तांब्याचे किंवा पितळेचे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यावर थोडेसे तांदूळ अर्पण करा आणि अभिषेक केल्यानंतर जे आपण स्वच्छ केलेली शिवपिंड आहे ती पिंड या ठिकाणी स्थापन करायची आहे. शिवपिंड स्थानापन्न केल्यानंतर त्याला आपण इथे विभूती लावून घेणार आहोत. भस्म विभूती म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे 3 बोटावर तुम्ही हे विभूती घ्यायची असते. आता इथे शिवलिंग लहान आहे तरी देखील आपण हे लावायचा प्रयत्न करूया. तर महादेवाला विभूती लावून झालेली आहे. विभूती लावल्यानंतर आपण महादेवाला चंदन आणि अष्टगंध लावूया. केशरयुक्त चंदन इथे मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे आपण चंदन लावून घेऊया. त्यानंतर अष्टगंध, तसेच रुद्रयंत्र जो आहे त्याला देखील आपण अष्टगंध लावायचे आहे. अक्षता वाहायच्या आहेत. तांदूळ, इथे मी थोडी फुलांची डेकोरेशन करून घेतलेली आहे. जी माझ्याकडे फुलं उपलब्ध होती ती इथे ठेवलेली आहे. महादेवाला शक्यतो तुम्ही पांढरी फुलंच अर्पण करायची असतात. पारिजातकचे उत्तम आणि धोत्र्याचे फूल भेटले तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे महादेवाची स्थापना पूजा अर्चा करत असताना आपल्याला त्यांना वस्त्र अर्पण करायचे आहे. गंध अक्षता लावून झाल्यानंतर इथे आपण वस्त्र अर्पण करूया. ओम नमः शिवाय वस्त्रम समर्पयामी. त्यानंतर मौली अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय मौलीं समर्पयामी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण महादेवाला बेलपत्र अर्पण करणार आहोत. इथे मी बेलपत्र, शमीपत्र, पांढरी फुलं आणि हे धोत्र्याचे फळ घेतलेले आहे. धोत्र्याचे फूल जर तुमच्याकडे असेल तर खूप उत्तम. धोत्र्याचे फळ आणि फूल आणि बेलपत्र याचे आज खूप महत्त्व असते. तर या श्रावण सोमवारी तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे महादेवावर. महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करताना आता मी मोठा बेलपत्र घेऊन तुम्हाला दिसेल असं दाखवते. हे पहा, या ठिकाणी जो शेंडा असतो, क्लिअर दिसत आहे का? एक मिनिट. तर हा जो टोक असतो, एंड शेंडा जो असतो तो तुम्हाला कट करून काढायचा असतो महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहायच्या आधी. अशा प्रकारे बेलपत्र वाहून घ्या. बेलपत्र ज्यावेळेस तुम्ही वाहता त्यावेळेस एक काळजी घ्यायची आहे की बेलपत्र हे अजिबात तुटलेली फाटलेली नसावेत आणि त्यानंतर याला अशा दिशेने वाहायचे आहे की उत्तरेकडे ह्याचे टोक असेल, देठ असेल. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर पांढरे पुष्प वाहा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर शमीपत्र वाहायचे आहे. शमीपत्रामुळे तुम्हाला धनधान्य समृद्धी सुखसंपत्ती लाभणार आहे. तर ओम नमः शिवाय. तर अशा प्रकारे बेलपत्र शमीपत्र तुम्ही वाहून घेऊ शकता. देवाने इथे कौल दिलेला आहे आणि फूल खाली पडलेले आहे. ओम नमः शिवाय, हर शिवशंभो हर हर महादेव. त्यानंतर हे जे धतुऱ्याचं फळ आहे ते देखील आपण अर्पण करून घेऊया. ओम नमः शिवाय. जर तुमच्याकडे धोत्र्याचं फूल असेल तर तेही तुम्ही अर्पण करा. ओम नमः शिवाय. पांढरी फुलं आपण अर्पण करून घेऊया इथे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज पहिल्या सोमवारी शिवमूठ ही तांदळाची असल्याने आपण तांदूळ हातात घेऊया. हे तुम्ही शिवमूठ अशी मूठ करून शिवलिंगावर अर्पण करायची असते. तर मी दाखवते कसं करायचं. हे तुम्ही बेलपत्र वाहायच्या आधी करू शकता, नंतरही करू शकता. तर अशा प्रकारे शिवमूठ करायची आणि त्या शिवमुठीवर आपल्याला तांब्याच्या पाण्याने वाहायचं. तर तांब्याच्या पाण्याने पाणी वाहत शिवमुठीमधून आपण तांदूळ हे शिवलिंगावर अर्पण करायचे असते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवशंभो हर हर महादेव.
तर अशा प्रकारे श्रावण सोमवारी, पहिल्या सोमवारी आपले तांदळाच्या शिवमुठीनं जो पंचामृताने अभिषेक करून तांदळाची शिवमुठ वाहून जे आपण रुद्राभिषेक करणार आहे तो रुद्राभिषेकची सेवा आपली पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या घरी ही रुद्राभिषेकची सेवा नक्कीच करा. श्रावण महिन्यात केलेली ही सेवा तुम्हाला नक्कीच फलदायी असणार आहे. तर अशा प्रकारे शिवमुठ वाहून झाल्यानंतर आता आपण नैवेद्य दाखवूया. आज नैवेद्य दाखवण्यासाठी पहिल्या सोमवारी मी हा शिरा गोड शिराचा नैवेद्य बनवलेला आहे. नैवेद्य ज्यावेळेस आपण दाखवत असतो देवांना तेव्हा नियम असतात. शास्त्रात सांगितलेलं आहे की तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, पाणीनं एक भरीव चौकोन काढायचा असतो आणि भरीव चौकोन काढून त्यावर तुम्हाला नैवेद्य ठेवायचं असतं. नैवेद्य ठेवताना म्हणायचं मंत्र आहे. नैवेद्य ठेवल्यावर आधी त्याला पाणी असे वाहून घ्या. ओम नमः शिवाय नैवेद्यम समर्पयामी. तर अशा प्रकारे शिवरुद्राभिषेक पंचामृताने करायचा रुद्राभिषेक ची सेवा ही पूर्ण झालेली आहे. तुम्ही देखील तुमच्या घरी ही अशी सेवा करावी, कराच, ही माझी कळकळीची विनंती आहे. श्रावण महिना जो हा पवित्र महिना आहे, या पवित्र महिन्यामध्ये जो तुम्हाला पर्वणीचे सोमवार भेटलेले आहे तर त्यावेळेस प्रदोष काळी ही सेवा तुम्ही नक्की नक्की नक्कीच करा. तुम्हाला सुखसंपत्ती आरोग्य लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुमच्या मागे जर काही वास्तुदोष, गृहदोष, पीडा, वाईट शक्तींचा त्रास असेल तर तो देखील समूळ नष्ट करण्याची क्षमता या रुद्राभिषेकमध्ये असते. तर अशा प्रकारे रुद्राभिषेकची सेवा तुम्ही करून घ्यायची आहे. आणि एक मात्र नक्की बघा, पंचामृताचा अभिषेक केलेला जो आहे तो तीर्थ सगळ्यांनी घ्यायचाच आहे. तीर्थ प्राशन केल्याने तुम्हाला रुद्राभिषेकची पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करून घ्या. आणि श्रावण महिन्यामध्ये असं आख्यायिका आहे की श्रावण महिन्यामध्ये शिव पार्वती हे संपूर्ण परिवारासहित नंदी बैलावर बसून ज्यावेळेस फिरत असतात आणि त्यांच्या दृष्टिक्षेपात जेव्हा येतं की एखादी व्यक्ती ही रुद्राभिषेकीची किंवा रुद्रसेवा करत आहे तर त्यावेळेस ती सेवा लवकरात लवकर महादेव प्रसन्न करून घेतात. महादेवाला ती लवकरात लवकर प्रिय होते आणि महादेव तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देतात.
तर अशा प्रकारे मग ही सेवा तुम्ही तुमच्या घरी नक्कीच करा. जमलं तर सर्व तुमच्या कुटुंबियांनी मिळून केला तर अतिउत्तम आहे, नाहीतर ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा करा. आणि ही सेवा करत असताना तुमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील, नकळत कळत झाल्या, कळत नकळत काही झाले असेल नसेल, त्यासाठी आपण अपराध क्षमा करण्यासाठी विनंती करायची आहे महादेवांना की हे महादेवा, रुद्राभिषेक करत असताना कळत नकळत माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर कृपा करून तुम्ही माझा अपराध क्षमा करावा आणि माझी जी काही विनंती आहे ते तुम्ही मान्य करा, माझी इच्छा पूर्ण करा, अशी विनंती करायची असते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आपले शिवशंकर महादेव हे किती भोले आहेत. भोले बाबा हे आपली भोळी सेवा लवकरच मान्य करतील. त्याच्यासाठी म्हणायचं आहे की अपराध माझा क्षमा करा, भोळी सेवा मान्य करा. भोले बाबा सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो ही ईश्वरचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.